अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 24 ऑगस्ट 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या दीप अमावस्या आहे. बघा, वर्षभरात येणाऱ्या 12 अमावस्यांपैकी दीप अमावस्या ही दीपदान करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणाऱ्या शत्रूंचा नाश करण्यासाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी आणि चहूबाजूने पैसा खेचून आणण्यासाठी हे दीप अमावस्या सर्वात प्रभावी अमावस्या आणि अत्यंत शुभ अमावस्या मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दीप अमावस्येला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप प्रयत्न करतो, खूप उपाय करतो, सेवा करतो, पण कुठलाच उपाय फळ देत नाही. घरातील गरिबी दूर होत नाही, दारिद्र्य कमी होत नाही, कर्जातून मुक्तता होत नाही, घरात पैसाच येत नाही, आला असतो तो टिकतच नाही, म्हणजे घरात अवलक्ष्मी जास्त असते आणि घरात लक्ष्मी काही प्रसन्न नसते. बघा, होतं दीप अमावस्या जी आहे ती लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैसा घरात खेचून आणण्यासाठी खूप प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच लक्ष्मीला घराकडे प्रसन्न करण्यासाठी, पैसा स्थिर करण्यासाठी, चहूबाजूने पैशांच्या वाटा खुल्या करण्यासाठी खूप प्रभावी उपाय सांगणार आहे. अगदी गेल्या वर्षी मी माझ्या एका मैत्रिणीला हा उपाय सांगितला होता, जिला खूप गरज होती आणि <clears throat> बरीच ती आर्थिक चणचणीमध्ये होती. खरं तर तिचं स्वतःचं जे घर आहे त्या घराचे प्रॉब्लेम होते, कर्जाच्या बऱ्याचशा म्हणजे कर्जाच्या बऱ्या सॉरी कर्जासंदर्भात तिला बरीच अडचण होती आणि त्यावर कुठला तरी प्रभावी उपाय सांग म्हणून मी तिला हा तांत्रिक शास्त्रातील उपाय सांगितलेला, ज्या उपायाने त्याचं स्वतःचं घरसुद्धा झालं आणि त्याच उपायाने तिचं जे कर्ज आहे ना ते सुद्धा मुक्त झालं. आज मी तुम्हाला सगळ्यांना तोच उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, अमावस्येच्या दिवशी दैवी शक्ती अत्यंत जागृत असते. दैवी शक्ती अत्यंत जागृत असते. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अमावस्या म्हणजे काहीतरी वाईट, काहीतरी चुकीचं, पण लक्षात ठेवा, अमावस्या ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त असतो. काय करायचं प्रत्येक अमावस्येला? प्रत्येक अमावस्येला आपलं जे देवघर आहे ते देवघर स्वच्छ करायचं. देवघरात असणारे देवांच्या मूर्त्या बाहेर काढायच्या. देवघर पूर्ण स्वच्छ साफ घासून घ्यायचं. पूर्ण देवघर लख्ख करायचं आणि देवघरात असणाऱ्या ज्या काही मूर्त्या असतात देवांच्या त्यासुद्धा स्वच्छ करायच्या. पूर्ण देवघर घासत असताना, कारण ज्या देवघरामध्ये आपण दैवी मूर्त्या ठेवतो तर ते देवघर जे आहे ते अत्यंत पावन असतं, अत्यंत पवित्र असतं आणि त्यामध्ये देवांचा खूप जास्त सास असतो. ते देवघर खूप जागृत असतं. त्यामुळे जेव्हा आपण ते स्वच्छ करत असतो आणि स्वच्छ करत असताना आपण काहीतरी मागत असतो तर ते आपल्याला त्वरित मिळतं. म्हणून ते साफ करत असताना मनात एक काहीतरी ठरवा, मनात इच्छा धरा आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तिथे प्रार्थना करा. पूर्ण देवघर स्वच्छ करून झालं, देवांच्या मूर्त्या स्वच्छ करून झाल्या की देवघरामध्ये स्वच्छ वस्त्र जे आहे ते अंथरा, त्याच्यावरती देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या ठेवा, चंदन अष्टगंध जशी तुम्ही पूजा करता ते सगळं काही करायचं आहे. उद्या दीप अमावस्या असल्यामुळे उद्याच्या दिवशी देवघरामध्ये कमीत कमी 6 दिवे तरी लावायचे आहेत. त्यातील पहिला दिवा तिळीच्या तेलाचा आणि दुसरा दिवा हा तुपाचा असला पाहिजे. यानंतर आपल्याला पहिला उपाय करायचा आहे. पहिला उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे तो मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये आर्थिक प्रगती होत नसेल तर आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, पैशांचे जे मार्ग आहेत ते चहूबाजूने खुले करण्यासाठी, खूप कर्ज साठलेलं असेल तर त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी एक छान नारळ घ्यायचा आहे. घरात ऑलरेडी नारळ असेल तर तुम्ही तोच नारळ घेतला तरीही चालेल किंवा बाजारातून एखादा छान नारळ तुम्ही घरी विकत आणला तरीही चालेल. एक लाल रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल कागद घ्यायचा आहे. जो नारळ घेतलेला आहे त्याच्यावर असणारी थोडीशी सालं जी आहे ती काढायची आहे. त्याच्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. 2 रेषामध्ये स्वस्तिक, पुन्हा 2 रेषा, असं एक छान स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल रंगाचा जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती आपली इच्छा लिहायची असेल, जी काही इच्छा असेल ती, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी असेल, उद्योग व्यापार असेल, प्रमोशन असेल, काहीही, त्या कागदावरती आपली इच्छा लिहून झाल्यानंतर त्या कागदाची एक चौकोनी घडी करायची आहे. चौकोनी गोल जशी जमेल तशी करा. आता समजा हा नारळ मी घेतलेला आहे, नारळाच्या इथे मी स्वस्तिक काढलेला आहे, तर हा जो कागद आहे ज्याच्यावरती मी इच्छा लिहिलेली आहे तो कागद तुम्हाला त्या नारळाच्या मध्यभागी ठेवायचा आहे. त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी तुम्हाला हा कागद ठेवायचा आहे इच्छा लिहून. आणि त्याच्यानंतर जो लाल धागा घेतलेला आहे तो लाल धागा तुमची इच्छा व्यक्त करत पूर्ण नारळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. पूर्ण नारळाला गुंडाळायचा आहे. मोठा लाल धागा आणा किंवा कलावा मिळतो बघा, तो कलावा मोठा घेतला तरीही चालेल, जेणेकरून तो नारळाला पुरेल. आता तो कागद आणि पूर्ण नारळ जो आहे तो त्या लाल धाग्यामध्ये गुंडाळायचा आहे. शेवटी तुम्हाला त्याच्यामध्येच तो धागा जो आहे तो अटकवायचा आहे. आता हा जो नारळ आहे तो दोनही हातांमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा एकदा त्या नारळात आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला 3 वेळा, इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला 3 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र तुम्हाला येत नसेल तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरात, जिथे माता लक्ष्मीचं स्थान असेल, जिथे तुमच्या घरात दैवी शक्तीचं स्थान असेल, म्हणजे आपलं देवघर, त्या देवघरात हा नारळ दोनही उंजळीने तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याच्या समोर ठेवा किंवा देवघरात जागा असेल तिथे ठेवा.
अर्धा ते 1 तास तरी हा नारळ आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. अर्धा ते 1 तास पूर्ण झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघरातून उचलायचा आहे आणि उद्या अमावस्येला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात, लक्ष्मीचं मंदिर नसेल, गणपतीचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, कुठलंही मंदिर असेल, दैवी शक्तीचं कुठलंही मंदिर आजूबाजूला कुठे असेल, गावदेवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि अमावस्येच्या दिवशी हा अभिमंत्रित केलेला, इच्छा लिहिलेला, लाल धाग्यात गुंडाळलेला जो नारळ आहे तो तुम्हाला तिथे ठेवून घरी यायचा आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला म्हणजे 6 अमावस्या, या अमावस्येला, पुढच्या अमावस्येला, त्याच्या पुढच्या, असे 6 महिन्यात येणाऱ्या 6 अमावस्येला जर हा उपाय तुम्ही केला तर तुमची कठीण असणारी, कितीही मोठी असणारी इच्छा पूर्ण होईल. समजा एखादी इच्छा तुमची 10 वर्षात पूर्ण होणार असेल, तुम्हाला घर घ्यायचं असेल पण ते घराचं स्वप्न सतत अपूर्ण राहत आहे, पैसा नाही आहे किंवा अजून कुठली गोष्ट असेल, गाडी घ्यायची पण ती गाडी घेण्यासाठी सतत अडथळा येत आहे, एखादी जमीन खरेदी करायची पण त्याच्यासाठी अडचणी येत आहेत, वर्षानुवर्ष तुम्ही थांबलेले आहात पण कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये तुमचं काही होत नाही आहे, सतत इच्छा अपूर्ण राहत आहे, तर अशी कितीही अडलेली किंवा कठीण असणारी जी इच्छा आहे ना ती ह्या 6 अमावस्या पूर्ण होण्याच्या आत 100% पूर्ण होईल. <clears throat> तर याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र असणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची कुठलीही मूर्ती, जर कुलदेवीची मूर्ती असेल तरीही चालेल, फक्त लक्ष्मीचं स्थान असणारी कुठलीही मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. देवघरामध्ये ही मूर्ती जी आहे ती मूळ जागीच व्यवस्थित ठेवायची आहे आणि 108 तुम्हाला फुलवाले लवंग घ्यायचे. किती? 108. 108 फुलवाले जे लवंग घेतलेले आहे ते सगळे लवंग गुलाब अत्तरात मिक्स करायचे आहेत. गुलाब अत्तर कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तिथे फक्त जा आणि सांगा गुलाब अत्तर द्या. गुलाब अत्तरामध्ये तुम्हाला 108 लवंग पूर्ण सुगंधित करून घ्यायचे आहेत. उजव्या हाताच्या 3 बोटामध्ये हे लवंग घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगितल्यानंतर हे लवंग माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती ओम श्रीम ह्रीम फक्त या मंत्राचा जप करून चढवायचे आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, इच्छा सांगून माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती ही लवंग चढवायची आहे. अशा 108च्या 108 लवंग तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती चढवायच्या आहेत. 108 ही लवंगा चढवून झाल्यानंतर पूर्ण अमावस्या संपेपर्यंत ह्या ज्या लवंगा आहेत ह्या लवंगा तुम्हाला आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्याच आहेत. तिथून उचलायचं नाही, काढायचं नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आता अमावस्या संपते, त्या दिवशी काय करायचं, ह्या सगळ्या 108च्या 8 सर्व लवंगा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरून काढायच्या. आता जेवढ्या लवंगा आहेत त्यातल्या काही लवंगा म्हणजे त्याचे 4 भाग करायचे. किती? 4. 4 भाग करून त्या 4 भागात ज्या डिवाइड होतील लवंगा त्या तुम्हाला 4 लाल कापडात किंवा लाल कागदात बांधायच्या आहेत आणि घराच्या 4 कोपऱ्यांना तुम्हाला ठेवायच्या आहेत. घराच्या आत 4 कोपऱ्यांना गुप्त ठेवायच्या आहेत, कुणालाही सांगायच्या नाहीत. ह्या लवंगा कायम आपल्या घराच्या आत गुप्त ठेवायच्या आहेत. एक पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. ठीक आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, म्हणजे एका महिन्यात असेल, 15 दिवसात असेल, 1.5 महिन्यात असेल, ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्हाला माहिती आहे की माझी इच्छा आज पूर्ण झालेली आहे, तर त्या दिवशी ह्या लवंगा तुम्ही काढू शकता. आणि काढलेल्या ह्या ज्या लवंगा आहेत चारही कोपऱ्यांनी ह्या लवंगा काढायच्या. काढल्यानंतर ह्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही तुळशीच्या मातीत दाबू शकता किंवा आजूबाजूला कुठेही जर लक्ष्मी स्वरूप मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे त्या अर्पण करून येऊ शकता. बघा, <clears throat> लवंग हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, जे कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि विशेष म्हणजे धनाची आवक वाढवण्यासाठी खूप खूप पवित्र किंवा खूप प्रभावी आहे. जसं तुम्ही अमावस्येला 108 लवंगा माता लक्ष्मीला चढवाल आणि जेव्हा इच्छा व्यक्त केलेल्या, अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा तुम्ही तुमच्याच घरामध्ये सिद्ध करून ठेवाल, तेव्हा त्या लवंगाने तुमच्या घराची आर्थिक आवक वाढत जाईल, धनप्राप्ती होत जाईल, पैशांची समस्या सुटत जाईल, चहूबाजूने घरात धन येत जाईल, जी काही गरिबी आणि दरिद्रता आहे ना ती कमी होत जाईल आणि पैशांची प्रत्येक चणचण जी आहे ती तुमच्या आयुष्यातून सुटून जाईल. खूप प्रभावी उपाय आहे. आता मी माझ्या मैत्रिणीला जिला सांगितलेला उपाय आहे तो पहिला उपाय मी तुम्हाला सांगितला की जेव्हा तिने मला फोन केला की खूप जास्त आर्थिक संकटामध्ये आहे, खूप प्रयत्न करते पण काहीच होत नाही आहे, लोन पास करण्याचा प्रयत्न करत आहे पण लोन होत नाही आहे. छान म्हणजे एक रिसेलमध्ये फ्लॅट आलेला होता, तिला तो घ्यायचा होता. सुरुवातीला पैसे ठेवले पण ते पैसे असेच काही गोष्टींमध्ये संपून गेले. आता तो जर फ्लॅट घेतला नाही तर दुसरी पार्टी लागलेली होती आणि तिला तो फ्लॅट जो आहे तो घ्यायचाच होता. मी तिला म्हणाले काहीच काळजी करू नको. त्याच्या एक 4 दिवसामध्येच अमावस्या होती आणि मी तिला सांगितलं की पूर्ण देवघर स्वच्छ साफ कर, पूर्ण देवघर घासून पुसून घे, ते घासत असताना तुझी इच्छा तिथे व्यक्त कर, पूर्ण देवांच्या मूर्ती स्वच्छ धु, त्या मूर्ती धुवत असताना म्हणजे देवांना स्नान घालत असताना तुझी इच्छा तिथे व्यक्त कर, पूर्ण देवघर उजळव, तिथे असंख्य दिवे लाव, जेवढे शक्य तेवढे तिथे दिवे लाव, पूर्ण घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं कर. आणि तिथे बसून <coughs> जो नारळाचा उपाय मी तुम्हाला सांगितला आता तोच उपाय तिला करायला सांगितला. तुम्हाला सांगते, तिने फक्त 6 अमावस्या तो उपाय केला. दीप अमावस्यापासून तो 6 अमावस्यापर्यंत तो उपाय केला आणि 1 नाही, 2 नाही, 5 नाही तर चक्क 70 लाखांचा फ्लॅट तिने स्वतः घेतला. तिचे मिस्टर एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला होते, पण मध्ये बऱ्याचशा गोष्टी झालेल्या, पण त्या 6 महिन्यांमध्ये त्यांचं प्रमोशन झालं. प्रमोशनमुळे त्यांची सॅलरी जी आहे ती वाढली आणि मग त्याच्यामुळे जे लोन बसत नव्हतं ते बसलं. त्याच्यामुळे स्वतःचं जे 70 लाखांचं घर आहे ते घेतलं. ते घेतल्यानंतर पुन्हा लोनची समस्या आली, मध्ये बरीच संकटं आली, मध्ये तिच्या पतीचा ॲक्सिडेंटसुद्धा झाला. आता ते लोन कसं फेडावं हे तिला समजत नव्हतं. त्यावेळेससुद्धा तिने मला फोन केलेला आणि त्यावेळेस तिला मी ही लवंगाची सेवा सांगितलेली. जे आत्ता तुम्हाला मी सांगितली ती अमावस्येपासून तिला लवंगाची सेवा सांगितली होती. आणि तुम्हाला सांगते की तिचे पती 4 महिने बेडरेस्टवरती होते, पण त्या 4 महिन्यानंतर जेव्हा तिने ही सेवा करायला सुरुवात केली तिचे पती व्यवस्थित चालू फिरू लागले, कामावरती जाऊ लागले. आणि जेव्हा एक 4 ते 5 वर्षांपूर्वी त्यांनाही ॲक्च्युली ते आठवत नव्हते, त्याच कंपनीमध्ये त्यांनी काही शेअर गुंतवलेले होते. तर जशी ही सेवा सुरू केली ना, त्याला 4-5 महिने झाले असतील फक्त, आणि त्या 4-5 महिन्यामध्ये त्यांना एक लेटर आलं. ते लेटर कम्प्युटरवरतीच म्हणजे त्यांच्या लॅपटॉपवरती झालं. त्यांनी सहज ते ओपन केलं, तेव्हा त्यांना कळालं की 4 वर्षांपूर्वी त्यांनी एक 20 का 25 हजार काहीतरी शेअरमध्ये गुंतवले होते. तर त्याची जी अमाऊंट आहे ती आत्ताच्या घडीला काहीतरी 30 लाख रुपये झाली होती. किती? 30 लाख. मग ते 30 लाख त्यांनी लोनमध्ये फेडून टाकले आणि बाकीचे राहिलेले 20 लाख आहे ते त्याच्या सॅलरीतून ते कट होत गेले. म्हणजे बघा, कर्जही मुक्त झालं आणि जे काही त्यांना हवं आहे ते सुद्धा मिळालं. <clears throat> हे दोनही उपाय जे सांगितलेले आहेत तेच मी तिला सांगितले होते, जे आज तुम्हा सर्वांना सांगितलेले आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.